माडग्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथील रामानंद क्लिनिकल लॅबोरेटरीचा सहावा वर्धापन दिन दिनांक 22 मार्च रोजी मोफत शुगर तपासणी शिबिर. माडग्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली येथील रामानंद क्लिनिकल लॅबोरेटरीचा सहावा वर्धापन दिन संपन्न होतोय. त्यानिमित्ताने दिनांक 22 मार्च 2025 रोजी मोफत शुगर तपासणी शिबिर ठेवण्यात आलेले आहे, अशी माहिती लॅब टेक्निशियन माननीय देवेंद्र माने यांनी दिली. ते म्हणाले, या लॅबच्या माध्यमातून रक्तलघवी तपासणीची 24 तास अत्यावश्यक सेवा या ठिकाणी दिली जाते. अनुभवी प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहेत. मोफत घरपोच रक्ताचे नमुने घेण्याची वेगवेगळी हेल्थ चेकअप प्रोसिजर या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्यामुळे ग्राहकांचा व पेशंटचा चांगला प्रतिसाद आहे. त्यानिमित्ताने मोफत शुगर तपासणी शिबिर ठेवण्यात आलेले असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे.
नमस्कार, मी लॅब टेक्निशियन देवेंद्र विक्रम माने, रामानंद क्लिनिकल लॅबोरेटरी, माडग्याळ. आपणास सांगण्यात आनंद होत आहे की 22 मार्च 2025 रोजी माझ्या लॅबला 6 वर्षे पूर्ण होत आहेत. तर त्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून त्या दिवशी मोफत शुगरची तपासणी म्हणजे रक्तातील साखरेची तपासणी मोफत ठेवलेली आहे. तरी त्याचा गरजू रुग्णांनी अवश्य लाभ घ्यायचा आहे. बाकी दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे दुसऱ्या टेस्ट असतील की CBC असेल, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, लिव्हरच्या संबंधित तपासण्या असतील, LFT, किडनीच्या संबंधित तपासण्या असतील, KFT, lipid profile, चरबीचे प्रमाण असेल, तर ह्या सर्व तपासण्यावरती आपण 30% सवलत देत आहोत. तर त्या दिवशी सर्व रुग्णांनी याचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. मी विशेष आभार व्यक्त करू इच्छितो की मला ह्या 6 वर्षाच्या काळामध्ये भरपूर सर्व डॉक्टरांचा सपोर्ट लाभलेला आहे. तसेच सर्व लोकांचाही भरपूर प्रतिसाद मला मिळाला आहे. तर विशेष मी आभार व्यक्त करू इच्छितो सर्व डॉक्टरांचे. त्याच्यामध्ये डॉक्टर चंद्रमणी उमराणे असतील, डॉक्टर प्रदीप शिंदे, डॉक्टर माळी, डॉक्टर हिट्टी, डॉक्टर जाधव, तसेच कोळगिरीचे डॉक्टर भोसले डॉक्टर, तसेच सनमडीचे डॉक्टर सुतार, डॉक्टर साळुंके, तसेच सोन्याळगावचे डॉक्टर डॉक्टर बगली, तसेच उटगीचे डॉक्टर डॉक्टर पट्टणशेट्टी, तसेच दरीकुळचे डॉक्टर डॉक्टर मनेरे, तसेच दरीबडचीचे डॉक्टर डॉक्टर गेंड, डॉक्टर चौगुले, डॉक्टर पुजारी, तसेच डॉक्टर माळी, या सर्वांचं मला या 6 वर्षामध्ये खूप खूप म्हणजे सपोर्ट झाला आहे. त्यांचं एकदा विशेष आभार व्यक्त करू इच्छितो आणि इथून असाच सपोर्ट सर्वांचा राहील अशी मी आशा बाळगतो आणि इथं थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.